नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला बाजारभाव वाढणार आहे. याची कारणे कोणती आहेत ही कारणे बघणार आहोत आणि बाजारभाव का वाढणार आहे, कितीपर्यंत वाढणार आहे व बाजारभावातील महत्त्वाचे अपडेट्स आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. मार्च महिन्यामध्ये तूरचे बाजारभाव बारा हजारचा टप्पा ओलांडणार आहे. याचं महत्त्वाचं कारण बघा, कालच परवा मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे. याच्यामध्ये असा निर्णय केलेला आहे की तुरीचे जे काही हमीभाव आहे हे हमीभाव नोंदणी पुन्हा एकदा सुरू करणार आहे. मागच्या काही दिवसापासून तुरीची हमीभाव नोंदणी चालू होती, परंतु मोजक्याच काही शेतकऱ्यांनी तुरीची हमीभाव नोंदणी केल्यामुळे आता परत एकदा एक महिनाभर मुदतवाढ देण्यात येत आलेली आहे. मग तुरीचा हमीभाव किती आहे तर सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव आहे व हमीभावाने तूर खरेदी करण्यासाठी जी काही मुदत होती ही चोवीस फेब्रुवारीपर्यंत होती, परंतु आता ही मुदत परत एकदा वाढ करून चोवीस मार्च ते तीस मार्चपर्यंत देण्यात येत आली आहे. मग आता आपल्याला नोंदणी कुठं करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे हे आपल्याला बघायचं आहे. तुरीचे बाजारभाव वाढायचे सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे की तुरी हमीभाव हमीभाव नोंदणी पुन्हा एकदा वाढवण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सरकार जे काही नाफेड असेल किंवा इतर जे काही सरकारी योजना संदर्भातील डिपार्टमेंट असेल, कृषी विभाग असेल, यांना जी काही तुरीचे हमीभाव नोंदणी करण्यासाठी चान्स देत असतं. एक महिनाभर हा चान्स दिलेला होता. मग तुरीची हमीभाव नोंदणी सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने सरकार खरेदी करणार होतं आता, परंतु गेल्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती न पोचल्यामुळे फक्त एकोणतीस हजार पाचशे शेतकऱ्यांनी याची नोंद केली होती आणि एकूण शेतकऱ्यांपैकी फक्त अठरा ते अठराशे ते दोनशे क्विंटल तुरीची नोंद ही हमीभाव विक्रीसाठी झालेली होती. परंतु आता परत एकदा सरकारने याची मुदतवाढ वाढली केलेली आहे. कारण का जर ई पीक पाहणीचा सर्वे जर केला तर तूर लागवडीचं क्षेत्र वाढलेलं आहे, परंतु नोंदणी कमी प्रमाणात झाल्यामुळं चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तूर खरेदीची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तूर खरेदी केल्यानंतर कमीत कमी बाजारभाव हा सात हजार पाचशे पन्नास रुपये मिळणार आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये जे काही तुरीचा बाजारभाव आहे हा कमीत कमी आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजारापर्यंत जाणार आहे. याचं कारण जे काय हमीभाव खरेदीने सगळीकडे आता तूर खरेदी होणार आहे. महाराष्ट्रातील तुरीला लातूर असेल, सोयाबीन त्याचबरोबर सोलापूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये महत्त्वाचा बाजारभाव मिळणार आहे. हा बाजारभाव कमीत कमी आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजारपर्यंत जाऊ शकतो किंवा दहा हजार, अकरा हजार. आता तुरीमध्ये लाल तूर असेल, काळी तूर असेल आणि पांढरी तूर असेल या महत्त्वाच्या तीन जाती आहे. काळ्या तुरीला सध्या दहा हजारपर्यंत बाजारभाव आहे, लाल तुरीला आठ हजारपर्यंत बाजारभाव आहे, परंतु येत्या काही दिवसात दहा ते अकरा हजार रुपये बाजारभाव होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे, शेतकऱ्यांना आता हमीभावाने तूर खरेदी मिळणार आहे. जरी त्या शेतकऱ्यांनी आपली नोंद केलेली नसेल त्यांनी आपल्या जवळच्या कृषी विभागाकडे संपर्क साधावा किंवा नाफेडचं जे काही ऑफिस असेल याच्याशी संपर्क साधावा, म्हणजेच तुम्हाला कमीत कमी हमीभावाची रक्कमही तुमच्या तुरीसाठी मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहिती बरोबर वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.